हं.
मला वापरायचं आहे म्हणून तो मी स्वतः खर्चाने करून घेतला.
हं, हं. हं.
तिकडून माझ्या शेतातून रस्ते इकडून माझ्या शेतातून रस्ते तिकडून माझ्या शेतातून रस्ते. तरी एवढं करून हा माझ्यावर अन्याय आहे आणि दहा वर्ष मला कोर्टात हेलपाटे मारायला लावले.
विनाकारण गावाचा त्रास आहे आम्हाला. विषय काय झालाय हा रस्ता इकडचा धुवून गेलाय. हा काय आमच्यामुळे धुवून गेलाय का?
हा.
तर मग शासकीय काम आहे, शासकीय जागेत होते, तर त्याला तुमची अडचण काय?
नाही नाही त्याला असं अडचण म्हणजे मी शास शासनाची शासनाने मला उत्तर द्यावा ना.
मग तुम्ही शासनाशी भांडा ना.
हा मग शासनास हा हा.
ज्यावेळेस शासन तुमच्या बाजूने उत्तर देईल ना किंवा निकाल तुमच्या बाजूने लागेल, शासन स्वतः जेसीबी लावून हा रस्ता काढून टाकेल ना तुम्हाला मोकळा करून देईल.
नाही नाही काढून टाकायची काही गरज नाही.
हं.
हा रस्ता आहे ना आता इथं कसं आहे हा पूर्वी ती एरिगेशन हे केलं.
हं. बरोबर.
बरोबर बांधायला लागला.
हं, हं.
त्यांना काय म्हणलं त्या ठेव आता तो कंट्रॅक्टर होता.
हं.
त्याला म्हणलं मला इथे रस्ता करून द्या बाई. नाही नाही मला आम्हाला काय करून देता येणार नाही. मी तो स्वतः माझ्या स्वतःच्या खर्चानं तो करून घेतला. माझ्या कारण बस माझी जमीन आहे म्हणून.
हं.
मला वापरायचं आहे म्हणून. तो मी स्वतः खर्चाने करून घेतला.
हं, हं.
त्याच्यात काही कोणी अं, मदत केली नाही मला. आणि त्याचा हा गावकरी अख्खा याच्यातून वापरतात ना.
हं.
आणि तुम्हाला एक सांगतो तिकडून माझ्या शेतातून रस्ते इकडून माझ्या शेतातून रस्ते तिकडून माझ्या शेतातून रस्ते.
हं.
तरी एवढं करून हा माझ्यावर अन्याय आहे आणि दहा वर्ष मला कोर्टात हेलपाटे मारायला लावले.
विनाकारण गावाचा त्रास आहे आम्हाला.
हं, हं, हं.
वैयक्तिक गावचा ना आमचा संबंध आहे. गाव आम्हाला जास्त त्रास देतो याच्यामुळे हे चाललंय विषय बाकीचं काहीच नाही.
थांबा ना इथं. नाही, नाही, ऐका ना. गाव तुम्हाला त्रास देतंय किंवा वैयक्तिक कोणी त्रास देतंय तर 100% त्याचा न्यायनिवाडा होईलच.
होईल होईल.
परंतु आज अनेक पर्यटक आता तुम्ही पाहताय, हजारो पर्यटक या ठिकाणी येतात.
हा बरोबर. चालेल.
याचा महसूल कोणाला आहे? तुमच्याच गावाला आहे.
गावाला बरोबर.
किंवा उद्या तुम्ही व्यवसाय टाकले तर याचा 100% याचा महसूल तुम्हालाच भेटणार आहे.
सगळ्यांना भेटणार आहे.
परंतु काय होतंय की अनेक पर्यटक जर असा असेल तर पुढच्या वर्षी पर्यटक इकडे पाठ फिरवतील.
वाट फिरवतो.
कारण त्यांना जायला रस्ता नाही, सोयीसुविधा नाही. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर स्थानिक गावकरी आहात तर कुठेतरी बसून काहीतरी मार्ग निघावा असं तुम्हाला वाटत नाही का?
आता विषय काय झालाय हा रस्ता इकडचा धुवून गेलाय. हा काय आमच्यामुळे धुवून गेलाय का? नाही गेला.
हं.
मग आम्ही त्यांना सांगितलं हा रस्ता क्लिअर करून टाक.
नाही त्यांचं म्हणणं असं आहे की बुवा आम्हाला भराव टाकायला मज्जाव केला.
नाही नाही भराव टाकायचा त्यांचा हा चुकी ही चुकी कॉन्ट्रॅक्टदारची झाली.
हं.
इकडे त्यांनी भराव नाही टाकल्यामुळे तो रस्ता तिथे धुवून गेलाय. आम्ही इकडे जर विरोध केला होता त्यांना हा.
नाही, नाही ठेकेदाराचं म्हणणं काय आहे की बुवा आम्हाला भरावच टाकून दिला नाही.
भराव नाही नाही आम ज्या ठिकाणी भराव
कोण टाकून दिलं?
असं त्यांचं म्हणणं आहे.
आम्ही ज्या ठिकाणी अडचण केली त्या ठिकाणी धुवूनच नाही गेलं.
आपण ते सगळं आता सगळं समोरासमोर येतं आपण ते विचारणारच आहे.
कुठे आहेत ते? त्यांना बोलवा.
ऐका ना ठेकेदार साहेब तुम्ही इकडे या.
अहो शे- ऐका दोन मिनिटं दोन मिनिटं भरावा चालू असताना शेवटच्या वेळेस दगडी लावायच्या वेळेस वाद झाले.
तुम्ही पण बोला, तुम्ही पण बोला. हं. हं. कोणाशी वाद झाले आता हे जागा मालक पण इथंच आहेत.
आता ही सगळी माणसं आहेत इथं यांच्या यांच्यात चांगली वाद झाले.
तुम्ही हां ठीक आहे तुम्ही हं. हं.
त्याच्यामुळं नंतर आम्ही युनिट बंद करून काढून घेऊन गेलो आणि पाऊस चालू झाला त्याच्यानंतर.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर इथल्या ग्रामस्थांचा फोन आला. त्यांना म्हणलं तुमचे वाद तुम्ही स्थानिक पातळीवर मिटवा आणि आम्हाला फोन करा आम्ही यंत्रणा पाठवून ते काम करून घेतो.
हं. ऐका ना ठेकेदाराची याच्यामध्ये काय चुकी आहे?
इथं ग्रामस्थ समोर आहेत.
ठेकेदाराची चूकच नाही ही
नाही नाही आणि ते आणि
हं.
ग्रामस्थांची चूक आहे ना.
हं.
ठेकेदारला आम्ही अरे
रस्ता क्लिअर झाला होता त्यावेळेस.
हं.
एक शब्द तरी बोललो का विचारा बरं त्यांना?
त्यावेळेस रस्ता क्लिअर झालाय. रस्ता धुवून कधी गेलाय?
का त्यांना
हं.
अरे दादा
आडगाव तुमचं
रस्ता धुवून नंतरून गेलाय.
ऐक ना. नंतरून दगडी लावायचा विषय होता ना साईडनी. हे फक्त जाताना मशीन रॅम करीत करीत किती सहा साडेसहा दुपार नंतर काम.
मग ही चुकी ही चुकी आमची आहे का ही चुकी आमची आहे का
अहो पण नंतर ज्यावेळेस वाद झाली त्याच वेळेस इथनं मशीनी काढल्या ना.
नाही मग वाद झाला तिकडे झाला मग तुम्ही त्यावेळेस करून घ्यायचं होतं ही चुकी आमची आहे का मला तुम्ही सांगा.
अहो पण वाद झाल्यावरच मशीन बंद केली ना. इथं
वाद आम्ही तुम्हाला आम्ही
वाद आम्ही
ग्रामस्थ ऐका ना दोन मिनिटं.
तुम्हाला रस्ता करू नाही दिला का
आम्ही तो आम्ही तो करू दिला नाही.
दोन मिनिटं दोन मिनिटं.
आम्ही तुम्हाला रस्ता क्लिअर करू दिला डायरेक्ट पूर्णपणे
ज्यावेळेस ज्यावेळेस ज्यावेळेस
मशीन आता मशीन आलंच होतं
बोलू द्या त्यांचं होऊ द्या ना बोलू द्या ना
ट्रॅक्टर आणि जेसीबी बंद केले ना
थांबा जरा एक मिनिट ऐका ना.
हम्म.
आता होऊन द्यायला काय अडचण होती?
ओ मॅमाने या ना आता तुम्ही समोर.
हा बोल
बोला बोला तुम्ही पण थांबा इथं
सांगा ना नंतर काय विषय झाला किंवा
मी तर नव्हतोच ना त्यावेळेस
तो नव्हता तो नव्हता हा होता हा होता.
आपला फोन झाला. आपला फोन झाल्यानंतर तुम्हाला काय
सुनील ते मी नव्हतो ना त्यावेळेस
हा होता
म्हणलं तुम्ही तुमच्या ग्राउंड लेवलला मिटवा मी युनिट पाठवून काम करून घेतो.
मीटिंग मिटवा बरोबर.
तुम्ही इथं आले आम्ही तर-
तुम्ही मिटवलं का? नाही मिटवलं. तुम्ही डायरेक्ट बाईट केली कामाची. त्याच्या आधी एक सिंगल फोन सुद्धा नाही केला.
हा मग ही चुकी आमची नाही ना. ही चुकी आमची कशी काय आम्ही विनाकारण तर म्हणजे
का आम्ही असं असं करतोय बुवा?
मी काय म्हणतो आता इथून मागं जे काय झालं ते झालं
हा ते झालं बरोबर
हां ते जाऊ द्या.
आता ऐका ऐका तुम्ही सगळे ग्रामस्थ आहात
हे
हा, जाऊ दे तो
हे बाहेरचे आहेत आम्ही पण बाहेरचे आहेत तुम्ही
घटनास्थळी होती.
बरोबर आहे बरोबर आहे.
ग्रामस्थ आहात इथला जो रेव्हेन्यू आहे तो तुमच्याच गावाला येणार आहे किंवा तुमच्या जमिनी आहे त्याचा बेनिफिट हा तुम्हालाच होणार आहे आता त्याच्यातून मार्ग काय काढायचा आपल्याला पुढं
बरोबर भेटणार आहे आम्हाला इथं तुम्ही ब- भराव करून घ्या विषय मिटला ना काय असेल ते आम्ही रीतसर नंतर सरपंच ग्रामसेवक.
ऐका ना तुम्ही तुम्ही गाव पातळीवर बैठक लावा नंतर तुमचं ऐका तर माझं एक दोन मिनिट ऐकून घ्या तुमचं पण ऐकतो
गावपास माझं माझं ऐका मला मला
हा हा बोला बोला
शंभर टक्के पहिलं माझं एक मिनिट ऐका
मला खंत मला हा
एक मिनिट
तुमचं पण शंभर टक्के ऐकणार सगळं तुम्ही गाव पातळीवर मिटिंग लावा आणि तुम्हाला जर या जागेसंदर्भात काय अडचणी असतील शासनाशी माझा नंबर मी तुम्हाला देतो तुम्हाला जुन्नरला येऊन तुम्हाला जे काय सहकार्य असेल ते शंभर टक्के
हा चालेल ठीक आहे चालतंय
हां.
मी करतो पत्रकार म्हणून आम्ही तुमच्या जर तुमच्या खरोखर अन्याय झालाय ना
चालेल चालेल चालतंय चालतंय चालतंय
हां शंभर टक्के. मी मी त्याला मी
तुमच्या पाठीशी आम्ही उभे राहणार
चालतंय चालतंय आम्ही
तेच बोललो ना मगाशी पण.
हे ऑन रेकॉर्ड सांगतोय ऑन रेकॉर्ड सांगतोय हम्म.
आम्ही पण आहे ना हा चालतंय आम्ही पण आहे ना
नाही, मी काय म्हणतो
असेल तर शंभर टक्के
बरोबर
बर
मग आता तुमची काय अडचण आहे रस्ता करून द्यायला
काहीच नाही आमची काहीच अडचण नाही आम्ही त्यांना
काय म्हणायचे आमची अडचण
हम्म.
आता पण म्हणले की तुम्ही रस्ता करून घ्या
माझी माझं खंत मला एवढीच वाटते तर कशी वाटते आणि
नाही.
हम्म.
त्या खंताला आडवा आलो तर त्याला कारण सांग का चार महिने सांगतो.
हम्म. हम्म. हम्म.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 Taas सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.